Lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये पार्थ आणि काव्या एकत्र येताना दिसणार आहेत. त्याचसोबत जीवा आणि नंदिनीसुद्धा आता आपल्या नव्या संसाराला लागून मस्तपैकी पिकनिकला जाऊन दोघंही जण पुन्हा एकदा रोमॅन्टिक होताना आपल्याला दिसणार आहेत. तर हा भाग शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. खरं तर आता काव्याने जीवासोबतचे असलेले सगळे संबंध तोडल्यामुळे काव्याही नाराज असते आणि इथं जीवाही, कारण त्याला काव्याचं बोलणं असह्य झालेलं असतं. त्याला वाटलेलं नव्हतं की काव्य आपल्यासोबत असलेलं नातं असं संपवेल, परंतु काव्याने सुद्धा आता हे सगळं संपवून आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं असं ठरवलेलं असतं आणि त्यामुळेच आता काव्या हे सगळं विसरून आपल्या अभ्यासाला लागलेली असते. त्यातच पार्थसुद्धा आता काव्याला बघून चकित झालेला असतो, कारण काव्या आता पुन्हा एकदा व्यवस्थितपणे अभ्यास करत असते आणि ते सुद्धा पुस्तक सरळ ठेवून, आणि त्याच वेळेला तो तिचं कौतुकसुद्धा करत असतो की काव्या म्हणजे तुम्ही आता खरं तर खऱ्या अर्थाने अभ्यासाला लागलाय तर. तर काव्यासुद्धा आता म्हणत असते की हो, मी आता सगळं काही सोडून दिलेलं आहे आणि मला आता माझ्या अभ्यासावर फक्त फोकस करायचा आहे. त्याच वेळेला पार्थसुद्धा काव्याला तिच्या अभ्यासामध्ये सपोर्ट करत असतो आणि तिला म्हणत असतो की तुला कोणतीही कधीही मदत लागली तर मला सांग, मी कायमच तुझ्यासाठी आहे. त्यामुळे आता काव्याला सुद्धा पार्थचा हे बोलणं आपलेपणाचं वाटू लागतं. त्यामुळे आता काव्यासुद्धा हळूहळू का होईना पार्थमध्ये गुंतत चाललेली असते, पण मनामध्ये जीवाच्या आठवणी तशाच तिच्या ताज्या राहत असतात. तर इकडे मात्र आता काव्याला तिच्या एक्झामसाठी बँगलोरला जायचं असतं आणि म्हणूनच आता काव्या ठरवत असते की आपल्याला एक्झामला जायचं आहे तर आपण याबाबत घरात सगळ्यांशी बोलायला हवं आणि म्हणूनच ती आता मानिनीकडे गेलेली असते आणि मानिनीला सांगत असते की आई, मला एक्झामला जायचं आहे बँगलोरला, तर मी जाऊ का? मालिनी म्हणत असते की तू जाऊ शकतेस एक्झामला, आम्ही तुला कधीच अडवणार नाही तुझ्या शिक्षणासाठी, परंतु जाताना एकटी जाऊ नकोस, पार्थला सुद्धा घेऊन जा. आता मानिनीच्या समोर काव्या काहीच बोलू शकत नसते. पार्थला सुद्धा मानिनी काव्यासोबत बँगलोरला जायला सांगते. तर आता पार्थ तिकडे जामच खुश झालेला असतो, कारण त्यानिमित्ताने त्याला काव्यासोबत जास्तीत जास्त वेळ स्पेंड करता येणार असतो, म्हणूनच तो खूप जास्त खुश असतो. तर इकडे मात्र मानिनीने आता पार्थ आणि काव्याला दोघांनाही बँगलोरला जायला सांगितलेलं असतानाच काव्या आता सांगत असते की आई, त्याची काहीच गरज नाही आहे, खरं तर माझी मैत्रीण जी आहे ती सुद्धा या एक्झामला आहे, तर आम्ही दोघेही मिळून या एक्झामसाठी एकत्र जाऊ, त्यामुळे काळजी करू नका.
परंतु इकडे मात्र मालिनींना खूप जास्त काळजी असते आणि म्हणूनच ती आता म्हणत असते की नाही, तू पार्थला घेऊन जा. इकडे पार्थ रूममध्ये आल्यानंतर प्रचंड खुश असतो. तो लगेचच आपली बॅग वगैरे भरायला घेतो, कारण त्याला आता काव्यासोबत बँगलोरला जायचं असतं. तर तो विचार करतो की चला या निमित्ताने आपली छोटी ट्रिप्स पण होऊन जाईल आणि सगळं काही पॉसिबलसुद्धा होईल. आणि म्हणूनच तो नाचत नाचत आपली बॅग भरत असतो. पण हे सगळं काही काव्या पाहते. काव्या पार्थला म्हणते की काय चाललंय तुमचं? त्यावर पार्थ काव्याला सांगतो की आपल्याला जायचं आहे ना बँगलोरला, त्याचीच पॅकिंग करतोय. परंतु काव्या पार्थला नकार देत असते आणि मगाशी आई बोलल्या म्हणून मी तुम्हाला काहीच बोलली नाही, पण तुम्ही येऊ नका, मी माझ्या मैत्रिणीसोबत म्हणजेच अनिशासोबत या एक्झामला जाणार आहे, तुम्ही माझ्या मागे पुढे करू नका, मला ते आवडत नाही, असं देखील आता काव्या ही पार्थला सांगू लागते. त्यामुळे पार्थसुद्धा त्या वेळेला काहीच बोलत नाही. खरं तर त्याचा मूड खूप जास्त ऑफ झालेला असतो, पण आता काव्याच्या समोर तो काहीच बोलू शकत नसतो. काव्या आता एक्झामला जात असताना पुन्हा एकदा मानिनीचे आशीर्वाद घेते आणि ती आता म्हणत असते की आई, मी एक्झामला जात आहे. त्याच वेळेला आता मालिनी म्हणते की हे काय, तू एकटीच चालली आहेस का, पार्थ नाही येते का? त्यावर आता पार्थला जरा काम आहे महत्त्वाचं, त्यामुळे मीच त्यांना म्हटलं की नका येऊ, मी जाईन, तुम्ही काळजी करू नका, असं बोलून मानिनीचा आशीर्वाद आता काव्या घेते. आणि त्यानंतर काव्या आहे ती आता आपल्या परतीच्या प्रवासाला जाते. त्याच वेळेला काव्याने बसचं बुकिंगसुद्धा केलेलं असतं. त्यामुळे काव्या जी आहे ती आता ठरवते की चला आपल्याला जायचं आहे, अनिशासुद्धा येईल. तर तिथे असणाऱ्या त्या ड्रायव्हरला ती विचारू लागते की माझी बुकिंग आहे. तर त्यानंतर तो तिला बसमध्ये पाठवतो आणि त्यानंतर आता काव्या बसमध्ये जाऊन बसते. तिच्या डोक्यात सारखाच अनिशाचा विचार येत असतो. तर इकडे मानिनीला खूप जास्ती काळजी वाटत असते काव्याची, कारण बँगलोर हे शहर काव्यासाठी हे वेगळं आहे. काव्याची तिला काळजी वाटू लागते, कारण पार्थसुद्धा तिच्यासोबत गेलेला नसतो. पार्थला विचारलं असता पार्थ देखील कामाचा बहाणा आता सांगू लागतो. पण पार्थचं मन देखील त्याला खात असतं की काही झालं तरी काव्याच्या साथीसाठी, सपोर्टसाठी मला जावं लागेल, काव्या नाही बोललेली असली तरीसुद्धा, कारण काव्यासाठी ते शहर नवीन आहे, तिथे काही काव्याला गरज लागली तर तिथे मी असायला हवं तिचा नवरा म्हणून, असंच आता पार्थला वाटत असतं. आणि म्हणूनच आता पार्थ ठरवतो की नाही, शांत बसून चालणार नाही. इकडे आता काव्या तिथे असणाऱ्या त्या कंडक्टरला विचारते आणि तिचं बुकिंग फिक्स करून घेते आणि त्यानंतर ती आता बसमध्ये जाऊन बसते.
तर इकडे नंदिनी जीवाला सुद्धा सांगत असते की आपल्याला बाहेर जायचं आहे. जीवा या सगळ्यासाठी नाही म्हणत असतो. तर इकडे काव्या आता आतमध्ये जाऊन बसल्यानंतर तिथे आता ती विचार करत असते की अनिशा अजून आली कशी नाही. त्याच वेळेला ती आपल्या बॅगेतलं बुक काढून अभ्यासाचं वाचायला सुरुवात करते, कारण तिची एक्झाम असते ना त्यामुळे. तर आता काव्या जी आहे ती अनिशाला कॉल करते आणि अनिशाला विचारते, अगं तू कुठे राहिली आहेस? त्यावर अनिशा काव्याला सांगू लागते की माझ्या इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि ती रडू लागते. त्याच वेळेला ती रडताना काव्या तिला विचारते की काय झालं आहे नेमकं. त्यावर काव्याला ती सांगू लागते की माझ्या बाबांना बरं नाही आहे आणि त्यामुळेच मला अर्जंटमध्ये हॉस्पिटलला घेऊन जावं लागते, मला या एक्झामला येता येणार नाही, तू समजून घे प्लीज, तू एकटी जा या एक्झामला, तू तरी ही एक्झाम दे आणि तुझं स्वप्न पूर्ण कर असं मला वाटतंय, असं आता काव्या बोलू लागते. आता काव्याला त्या एकटीला जायचं टेन्शन आलेलं असतं. इकडे नंदिनी जीवाला सांगत असते की मुलांची ट्रिप जायचं ठरवलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत याल का? जीवा या सगळ्याला नंदिनीला नकार देत असतो. तर नंदिनीचा मूड ऑफ होतो हे जीवाला कळतं. तर जीवा आता नंदिनीचं तोंड पाहतो आणि त्याला तिच्याबद्दलची आपुलकी, प्रेम सगळं काही दिसतं. कारण जेव्हा जीवा बरा नव्हता तेव्हा नंदिनीने जीवाच्या आनंदासाठी खूप काही केलेलं असतं, त्यामुळेच नंदिनीला जीवा आता होकार देतो. आता सगळेजण आश्रमामध्ये पोचलेले असतात. जीवासुद्धा आता नंदिनीसोबत जातो, कारण आश्रमातील मुलांसोबत आता जीवा आणि नंदिनीला ट्रिपला जायचं असतं, कारण ट्रिपचं प्लॅनिंग नंदिनीने केलेलं असतं. त्यामुळे मुलंसुद्धा आता खूप जास्त खुश असतात. बसची अरेंजमेंट त्यांनी केलेली असते. मुलं नंदिनीला म्हणत असतात की बरं झालं तू जीवा काकांना सुद्धा सोबत आणलं, म्हणजे खरी मजा येईल आता आपल्याला ह्या पिकनिकमध्ये. त्यावर नंदिनीला सुद्धा बरं वाटतं. आता सगळेजणांना मुलांना इन्स्ट्रक्शन दिल्या जातात की बसमध्ये व्यवस्थित बसायचं आणि उड्या वगैरे मारायच्या नाही. नंदिनी आता मुलांना सांगत असते की चला मुलांनो, तुम्ही ना बसमध्ये जाऊन बसा. आणि त्याच वेळेला आता नंदिनीला सुद्धा सांगितलं जातं की मॅडम तुम्ही सुद्धा चला हा आमच्यासोबत. त्यावर नंदिनी आणि जीवासुद्धा गाडीवर जातात आणि त्याच बसमध्ये मागच्या सीटवर बसतात. इकडे आता पार्थ काव्याच्या काळजीसाठी तो सुद्धा जात असतो आणि खरं तर त्याचं त्या बसचं बुकिंग नसतं, म्हणूनच त्या कंडक्टरला तो म्हणत असतो की मला सुद्धा या बसने जायचं आहे, तर प्लीज मला बुकिंगची अरेंजमेंट करून द्या ना, प्लीज अर्जंट आहे.
त्यावर तो कंडक्टर नाही म्हणत असतो, पण पार्थ त्याला आता काव्यासाठी काही करायचं असतं. त्याला चार पैसे दिले की नक्कीच आपलं काम होईल आणि हा कंडक्टर आपल्या खिशात घालता येईल असंच तो ठरवतो आणि त्या कंडक्टरला आपल्या खिशातच घालतो तो आणि त्याला म्हणत असतो की मला काही झालं तरी एक सीट अरेंज करून दे. तर तो म्हणतो की ठीक आहे, तसंही एका सीटवर बसायला अजून कोणीही आलेलं नाही आहे, तर तुम्हाला ती सीट अरेंज करून देतो मी. तर आता काव्या जिथे बसलेली असते ना त्याच्या दोन सीट सोडून मागे लेफ्ट साईडला आता पार्थ जाऊन बसतो. काव्याचं लक्ष नसतं, मुद्दामून पार्थ काव्याला न दाखवताच त्या बसमध्ये बसलेला असतो, कारण पार्थला माहिती आहे जर काव्याला कळलं ना मी सुद्धा या बसमध्ये आहे आणि तिच्यासोबत येतोय तर ती ऐकणार नाही, तिचा मूड ऑफ होईल. म्हणूनच तो आता ठरवतो की आपण हळूच मागे बसावं आणि तिला कळू द्यायचं नाही. त्याच वेळेला आता काव्या एकटीच बसलेली असते, तिला आता एकटीलाच जावं लागणार असतं या एक्झामसाठी. तिला वाटलेलं असतं की अनिशा तर आली असती तर आपल्याला कोणीतरी सोबत झालं असतं, पण अनिशासुद्धा नसते, म्हणून तिचं आता अभ्यासाकडे सुद्धा लक्ष लागत नसतं. ती आता पुस्तक तर वाचत असते पण विचार मनात अनेक येत असतात. त्यातच तिच्या बाजूला एक सुंदर असं कपल बसलेलं असतं. ते कपल दोघंही जण एकमेकांकडे पाहून गुलाबाचं फूल देत असतात. त्याच वेळेला त्या दोघांनाही पाहून काव्याला आता जीवाची आठवण येऊ लागते आणि जीवासोबत घालवलेले सगळे प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येत असतात आणि त्याच वेळेला आता ती एकटक बघत असते. पण आता इथे पार्थला कळत नसते की नेमकं काय चाललेलं आहे. त्याच वेळेला आता काव्याला जीवाची आठवण येत असते, बिचारी एकटीच असते आणि त्यात ते कपल त्यांच्यासारखे सगळे टाईम स्पेंड करत असतात, म्हणूनच तिला जीवाची सतत आठवण येत राहते. त्यानंतर दोघंही जण ते जे कपल असतात ते एकमेकांच्या उष्टीचा कोकसुद्धा पित असतात. तर आता कुठेतरी काव्याला वाटतं हे सगळं आपण सुद्धा जीवासोबत केलेलं आहे आणि पुढे सुद्धा करू शकलो असतो, पण आपलं लग्न पार्थसोबत झालं त्यामुळे हे काही शक्य नाही झालं, असाच ती आता विचार करत असते. तर पार्थचं आता काव्याकडे लक्ष जातं की काव्या नेमकं काय करते, काय बघते आहे. त्याच वेळेला पार्थ विचार करतो की त्यांच्या हातात कोकची बॉटल आहे तर काव्याला बहुतेक कोक पाहिजे वाटतं, असाच तो विचार करतो आणि तो त्या कंडक्टरला बोलवतो आणि तो सांगतो की हा जो माझा आहे ना तो त्या बसली मुलगी ना तिला नेऊन द्या. त्यावर तो म्हणतो की कशाला, पण तू द्यायचं काम कर, मी तुला सांगितलंय ना, असं म्हणतो. त्यावर आता काव्याला तो ते बॉटल देतो, तर काव्यासुद्धा आता तो माझा पिऊ लागते. त्यानंतर आता काव्याचं लक्ष जातं, तिथे एक मुलगा बसलेला असतो आणि तो बा पुढे बसलेल्या एका बाईला छेडायचं काम करत असतो. ती बाई त्याला म्हणत असते की काय चाललंय तुझं, ती हळूच बोलत असते, परंतु तो मुलगा जो असतो तो जास्तच आगाऊ असतो, तो त्या बाईला छेडत असतो. हे सगळं काही काव्या पाहते.
काव्याला आता राग येतो. काव्याला हे सगळं सहन होत नाही, एका बाईवर अन्याय झालेला. म्हणूनच काव्य आता उठते आणि त्याला म्हणत असते की जागेवरचा पहिले उठ आणि बस आताच्या आता थांबवा. आणि बस थांबवली जाते. काव्याच्या एका वाक्यावर आता बस तर थांबते, तरी काव्या त्या मुलाला जाब विचारू लागते आणि ती म्हणत असते की तुला काय वाटतंय, एखादी बाई सहन करते याचा अर्थ ती सगळं काही सहन करेल का? आमच्यासुद्धा सहनशक्तीचा अंत बघू नकोस. आणि असं बोलून आता त्याच्या जोरदार कानाखाली ठेवून देते. तर त्या मुलाला सुद्धा आता काहीच बोलता येत नाही, कारण त्याची खरं तर या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक झालेली असते. त्यामुळे तो सुद्धा आता शांत राहतो. तो म्हणत असतो की माझं चुकलं, पण काव्या म्हणत असते की पण तुला हे सगळं करायची हिंमत तरी कशी झाली? तुला लाज वाटत नाही का? तुझ्या आईच्या एवढ्या वयाच्या बाईला तू छेडतोयस, जरा तरी लाज बाळग, आमच्यासारख्या मुलींचं काय मग? असं बोलून ती त्याला लई मारत असते. आणि हे सगळं मागे उभं राहून पार्थ बघत असतो. पार्थला तर आता काव्याचा खूप जास्त अभिमान वाटू लागतो, कारण का काव्याचं हे धाडसी रूप त्याने पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. त्यामुळे तो एकटक काव्याकडे पाहत असतो. तर इकडे जी बाई पुढे बसलेली असते तिला जो मुलगा छेडत असतो ती बाईसुद्धा काव्याच्या बाजूने बोलू लागते आणि म्हणत असते की तुम्ही बोलताय ना ते बरोबर आहे, ह्याने मला ना मागून हात लावायचा प्रयत्न केला, मी तेव्हाच त्याचा हात धरला होता, पण तरीसुद्धा तो मला वेळोवेळी छेडत होता, पण बरं झालं तुम्ही बघितलात ताई. त्यानंतर आता पार्थचं लक्ष काव्याकडे असतं. तर आता काव्या त्याला म्हणत असते की तुम्ही इथे बिलकुलही थांबू नका, आताच्या आता ह्याला गाडीतून उतरवा. त्या मुलाला गाडीतून उतरवलं जातं. तर इकडे पार्थ गाडीत बसलेला असताना मानिनीला टेन्शन आलेलं असतं, म्हणूनच मानिनी आता पार्थला कॉल करते आणि पार्थला कॉल करून ती म्हणत असते की मला ना काव्याचं खूप टेन्शन आलेलं आहे, बिचारी मुलगी त्या शहरामध्ये एकटी गेलेली आहे. बरं ती बोलली आपल्याला की तिची मैत्रीण आहे सोबत, तरीसुद्धा काळजी वाटतेच ना. त्यावर पार्थ मालिनींना म्हणत असतो की आई तू बिलकुलही काळजी करू नको, कारण आता काव्या माझ्यासोबतच आहे. हे ऐकल्यानंतर मालिनी खूप जास्त खुश होते आणि विचारते की कसं काय. त्यावर पार्थ सांगू लागतो की काव्यांना माहीत नाही आहे की मी त्यांच्यासोबत आहे, खरं तर मी मागे दोन सीट सोडून बसलेलो आहे आणि त्यांच्याकडे माझं लक्ष आहे, तुम्ही काळजी करू नका, त्या बसमध्ये बसलेल्या आहेत आणि त्यांचा अभ्यास चालू आहे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत असताना तुम्ही काळजीचं कारणच नाही आहे असं देखील आता तो सांगू लागतो. आणि त्याच वेळेला आता तो मानिनीचा फोन ठेवतो आणि त्याचं लक्ष काव्याकडे जातं. काव्याचे एक एकचे फोटोज तो काढत असतो. तर इकडे आता जीवा आणि नंदिनी बसमध्ये तर बसलेले असतात, सोबत मुलंसुद्धा असतात. आणि त्याच वेळेला आता जीवा नंदिनी मागच्या सीटवर बसलेली असताना गाणी लागली जातात. त्याच वेळेला आता मुलं जी असतात ती त्या गाण्यावर बसमध्येच नाचायला सुरुवात करतात. मुलं नाचतायत म्हटल्यावर नंदिनीला सुद्धा ती मुलं फोर्स करतात की तुम्हीसुद्धा ताई नाचा ना. त्यावर नंदिनीसुद्धा पुढे येते आणि नंदिनीसुद्धा आता त्या मुलांसोबत थोडासा डान्स करते. तर आता जीवाचं लक्ष जातं. जीवा पाहतो तर नंदिनीच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तोच तिला बघायचा असतो आणि हा आनंद त्याला अनुभवायचा सुद्धा असतो. म्हणून तो सुद्धा आता नंदिनीसोबत थोडासा डान्स करतो. कारण मुलं आता जीवा आणि नंदिनी दोघांनाही आता म्हणत असतात की तुम्हा दोघांनाही डान्स करावा लागेल. तर सॅमी सॅमी ह्या गाण्यावर दोघंही जण डान्स करत असतात. त्याच वेळेला अचानक गाडीला जोरात ब्रेक दाबला जातो. बसचा ब्रेक दाबला गेल्यामुळे मागच्या सीटवर असलेले जीवा नंदिनी एकमेकांच्या अंगावर पडतात आणि दोघंही जण एकमेकांमध्ये हरवून जातात. त्याच वेळेला आता या बसच्या ब्रेकमुळे तर दोघंही जण आता एकत्र जवळ आलेले असतात. त्यानंतर आता दोघंही जण स्वतःला सावरतात आणि व्यवस्थित बसतात. त्यानंतर आता जिथे पोचायचं असतं पिकनिक स्पॉटला तिथे मुलांसकट जीवा आणि नंदिनी पोचतात. आता प्रत्येकाची सोय रूमची वगैरे केलेली असते. तिथे खूप छान छान राईडसुद्धा असतात. तर नंदिनी म्हणत असते की तो बघा ना किती मोठा आकाश पाळणा आहे. तर जीवा म्हणतो की चल ना बसायचं का. तर जीवा म्हणतोय म्हटल्यावर नंदिनी जीवासोबत त्या आकाश पाळण्यात बसायला जाते. पण खरं तर तिला खूप जास्त भीती वाटत असते, तरीसुद्धा ती जीवाच्या आनंदासाठी का होईना त्याच्यासोबत बसते. पण आकाश पाळण्यात बसल्यावर तिला आता धडकीच भरते. त्याच वेळेला तो आकाश पाळणा जसा सुरू होतो तशी ती जीवाला घट्ट धरून बसलेली असते आणि त्याचमुळे आता जीवा आणि नंदिनीचं नातं हळूहळू हो का होईना फुलू लागलेलं असतं. तर तुम्हाला हा एकदम रोमॅन्टिक असा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.